लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त शिर्डी नगर परिषदेच्या आरोग्य विभाग तसेच स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या वतीने खंडोबा मंदिर शेजारील कार्यालयात अभिवादन करण्यात आलं. शिर्डी नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी सतीशजी दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व शिर्डी शहराच्या स्वच्छतेसाठी नव्यानं रुजू झालेले दीपक उत्तराधी अमरावती यांच्या वतीने व्यवस्थापक सागर गायकवाड यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कर्मचारी बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या व आरोग्य विभागातील सर्व कर्मचारी बंधू भगिनी यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने जयंती सोहळा संपन्न झाला. जयंतीनिमित्त उपस्थितांना लाडू प्रसादाचं वाटप करण्यात आलं. तसेच कर्मचारी प्रतिनिधी दत्तात्रय आरणे, आकाश घुले यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या उत्तुंग कार्याबद्दल महती विशद करत अभिवादन केलं. याप्रसंगी राजू बलसाने, अक्षय शिंदे, हेमंत बनसोडे, कृष्णा घोलप, राजू हतांगळे, सिद्धांत मगरे, गजानन पटाले, धर्मदास बनसोडे, आकाश आरणे तसेच महिला भगिनी लक्ष्मी पवार, झुंबर गोपणे, नूतन रणदिवे, मंदा खरात, सविता भांड, निर्मला पाचोरे आदी कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
धाडस केल्याशिवाय इतिहास घडत नाही. धाडस हे काही विकत मिळत नाही. अं, त्याच्यासाठी आपल्या पूर्वजनाचा इतिहास आपल्या रक्तात मनगटात ठेवावा लागतो, तेव्हाच माणूस एकटा लढायला शिकतो. <clears throat> लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त हार्दिक अभिवादन. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म सांगली जिल्ह्यात वाळवा तालुक्यातील वाटेगाव <clears throat> एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे. अं, त्यांचे आईचे नाव वालुबाई साठे. अं, त्यांचे शिक्षण दीड दिवस शाळा झालेली आहे, परंतु पूर्ण प्रचंड लेखणी त्यांची जगभर प्रसिद्ध झालेली आहे. शोषित पीडित दलित वर्गाच्या वेदनातून शोषित दलित पीडित वर्गाच्या वेदनातून स- अं, वेदनातून शब्द मांडणारे, समर्थ मांडणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे, महाराष्ट्राचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या एकशे एकशे चारव्या जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल बोलायचं जर ठरलंच तर ही मराठी मायभूमी भा भाषिका अनेक भाषिकांची आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये आज अनेक अठरा अठरा जातीचे, अठरा पगड जातीचे बंधू भगिनी वास्तव्य करतायत. तर हे आज या या अनेक भाषिकांची ही संत महतांची आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक संत थोर महात्मे होऊन गेलेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिव्य रत्नांचं भांडार आहे. दिव्य रत्नांचं भांडार म्हणजे त्यांनी समाजाला एक चांगल्या प्रकारची चालना दिलेली, प्रेरणा दिलेली. त्यांच्या विचारांनी आज या समाजामध्ये अनेक थोर विचारवंत आहेत, जसं की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या आज त्यांच्या विचारांचा वारसा घेऊनच आज हे आज कार्यक्रम आपण या ठिकाणी साजरे करत आहोत. आणि सगळ्यात अनेकांनी कित्येक ठिकाणी सांगितलेलं आहे, कोणी काय म्हटलेलं आहे तर ही भूमी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली आहे, भाकीत आहे, केलेलं आहे, पण ही कोण्या शेष शेषनागाच्या मस्तकावरती नसून तर ही कष्टकऱ्यांच्या, मोलमजुरी करणाऱ्यांच्या हातावर तरलेली आहे. आज या महामानवाला जयंतीनिमित्त बोलताना मी एवढंच सांगू इच्छितो की सांगली जिल्ह्यामध्ये वाटेगाव या गावी त्यांचा जन्म झाला आणि त्या अवघ्या दीड दिवसाची शाळा शिकलेला हा व्यक्ती, आता कित्येक जण असं म्हणतील की दीड दिवसामध्ये शाळा शिकून एवढा मोठा माणूस कसं काय होऊ शकतो, पण नाही भावांनो बहिणींनो, तर या कष्टकऱ्या या माणसाला, या व्यक्तीने आपलं अख्खं जीवन या कष्टकऱ्यांच्या आधी दलितांसाठी त्यांच्या सेवेत वाहिलं गेलेलं आहे. तर मुंबई सारख्या ठिकाणी चळवळीत भाग घेतला, तो प्रश्न गिरणी कामगारांचा असेल, तसेच कष्टकऱ्यांचा असतील, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी सहभाग घेऊन स्वतःचं कार्य जीवन यामध्येच त्यांनी अर्पण केलेलं आहे. तर अण्णाभाऊ साठे यांच्या अनेक कादंबऱ्या आहेत, फकीरा, वारणेचा वाघ, त्याच्यानंतर त्यांचा प्रवास वर्णन, रशियातील प्रवास वर्णन. रशियातील प्रवास वर्णनाबद्दल सांगायचं ठरलं तर ते अख्ख्या जगभर प्रसिद्ध आहे. त्यातूनच अनेक जण त्या गोष्टीवर रशियाच्या वर्णनाबद्दल पीएचडी करतायत आणि त्यातून म्हणजे मोठमोठ्या पदवीवर आज ते कार्यरत आहे. तर या अण्णाभाऊ साठेचा अनेक चित्रपट देखील त्यावरती काढलेले आहे. माळरानाची गोष्ट, भूतांचा माळ, या अशा अनेक महान कादंबऱ्या गाजल्या आहेत. तर त्यांच्या या काही नाट्य आहेत, नाटकं आहेत, त्या नाटकातील काही वर्णन आहेत, पण आता आपल्याकडं म्हणजे वेळ नसल्यामुळे हे फक्त मी एवढंच बोलू इच्छितो. आणि त्यांची फकीरा ही कादंबरी इतकी गाजली की त्या फकीरा कादंबरीला म्हणजे राष्ट्रीय लेवलवर मा म्हणजे त्यावरती फिल्म पुरस्कार वगैरे भेटलेले, सन् त्यांचे त्या कादंबरीला मोठ्या सन्मानित करण्यात आलेले आहे. तर अशा या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मी इथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व कर्मचारी बंधू भगिनी, तसेच शिर्डी नगर परिषद शिर्डीचे सर्व पदाधिकारी यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती आहे. त्यानिमित्त मी सर्व कर्मचाऱ्यांचं विनम्र अभिवादन करते.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.